Bye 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 bye. मला म्हणते साहेब नाश्त्याची तारा नाही की तात्या नेहमी दहा वाजता येतात, पण आज बारा वाजून गेले. ती तर आले ना, मी त्यांच्याशी मुळीच बोलणार नाही.
बहुतेक तारा आमच्यावरती रुसली आहे. बरोबर आहे, रुसणं साहजिक आहे, हट्टी आहे. आ, तारा, ए तारा, तारा, ए तारा.
का हो तात्या साहेब, नेहमी तुम्ही दहा वाजता येता, पण आज बारा वाजून गेले.
हा, म्हणजे हा राग आहे तर.
असं?
तसं नाही, तुला माहीत आहे तारा, दरबारची कामं असतात, दरबारची जबाबदारी, तेव्हा दरबारची जबाबदारी व्यवस्थित पूर्ण करावं लागते, आमच्या हातामध्ये आहे ते.
अहो कसली काम असतात? असे का?
आणि तुला आम्ही एक वचन दिलं आहे, या राष्ट्राची राणी तुला थोड्याच दिवसात बनवणार आहे.
कसलं वचन? अहो असंच म्हणता, पण मला कधी राष्ट्राची राणी करणार आहे?
<laughs> चिंता करू नकोस, थोड्या दिवसात तुला राष्ट्राची राणी करणार आहे. परंतु माझं डोकं फार दुखत आहे, तेव्हा आमच्या मदिरेची व्यवस्था कर.
असे का? बसून घ्या.
हा
ए हवालदार,
Hello hello hello.
अरे मूर्खा, कुठे गेला होता?
हा, अहो ड्युटीवर आम्हाला पाठवले महाराजांनी, दाखवल्याशिवाय.
तुला काय माहित आहे का? काय दाखवल्याशिवाय?
तुम्ही म्हणला काय माहिती आहे का?
अरे तात्या साहेबांचं फार डोकं दुखते, त्यांना ते हे घेऊन ये ना.
डोकं काय ते हे ते
ते हे हे ते हे पहिल्या धारेचं
हा काय वरचा कप्पा सोडायचा, खालचा कप्पा सोडायचा, म्हणजे काय?
वरचा कप्पा सोडायचा, खालचा कप्पा सोडायचा आणि मध्ये, अरे मध्ये हात घालून काढायचा.
म्हणजे काय म्हणता मला नेमकं काय कळलं?
अरे मध्ये ना रे, हा सोडायचा, सोडायचा.
असं म्हणा की मग वरचा कप्पा सोडायचा, खालचा कप्पा सोडायचा आणि मध्ये घालायचा हात आणि बाहेर काढायचा मदिरा.
काय रे? हो काय? हा लगेच आण.
लगेच आला.
आणलास का?
वरचा कप्पा सोडला, खालचा कप्पा सोडला, मध्ये घातला हात आणि काढला.
सोडला का? सोडला. काय? बर बर, तू थांब तिथं.
इथं
हा तिथे थांब. तात्या साहेब हे घ्या.
तारा, खरंच माझी कामगिरी केली आहेस.
का हो? असं का?
आता चढलेलं डोकं थोडं शांत होईल, तुझ्या हातून थोडं पिल्यानंतर समाधान वाटेल.
हो होणार ना. बर बर.
ठीक आहे.
थांब थांब थांब
ए, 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 काय
तात्या, अहो हिच्यावर माझा विश्वास नाही. हिनं ह्या मदिरामध्ये काय तर घातलं असलं तर मी मेलो तर चाल, मी मेलो तर चालेल.
अरे मूर्खा, पिऊ दे की त्यांना. अरे ते मरू दे, तू मरू दे, तू पी. अरे तू कशाला पितोय?
रे आराम खोरा, माझ्या तोंडावरती सगळी.
अहो तात्या लेच कडक आहे, बघा तुम्ही, बघा
अरे ताराने दिलाय म्हटल्यानंतर काय चिंता करू नको.
बघा तुम्ही.
अरे गुरु सिंग महाराज आहे. तारा बर येऊ मी
हा हा प्या ना. पहिल्या धारेचे आणले.
पहिल्या धारेच आहे का? वा वा वा, हात धुवून व्यवस्थित काढले आहे.
हा एकदम लाल भडक. असं का? घ्या.
ऐका. बागेमध्ये बंगला बांधा नवा, बागेमध्ये बंगला बांधा नवा, आणि त्याती मैना, आणि त्याती मैना, त्याती मैना ठेवा की बाई राजा, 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 त्याती मैना ठेवा की बाई राजा. बागेमध्ये बंगला बांधा नवा, बागेमध्ये बंगला बांधा नवा, आणि त्याती मैना, आणि त्याती मला ठेवा की बाई राजा, त्याती मैना ठेवा की बाई राजा, त्याती मैना ठेवा की बाई राजा,
त्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला ठेवा की बाई राजसा.
तयारी गजनाथ, तयारी गजनाथ, गुरुजी जाडी दाट, गुरुजी जाडी दाट, मधुन चोरवाट, मधुन चोरवाट, तेव्हा बंगल्यात चोरून तेव्हा बंगल्यात चोरून, आणि त्याते मैना, आणि त्याते मैना ठेवा की बाई राजा, त्याते मैना ठेवा की बाई राजा, त्याते मैना ठेवा की बाई राजा.
आणि त्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला
हातात हात द्यावा, हातात हात द्यावा, मंदिरी थोडा देवा, मंदिरी थोडा देवा, पटराणी करुणी मला द्यावा, पटराणी करुणी मला द्यावा.
वा, तारा, काय आवाज आहे
ए लाडक्या,
तारा, ये ना.
आणि ह्यात मला
ए
ए माझ्या लाडाचं बबड, माझ्या लाडाचं बबड,
ए माझ्या लाड्याच्या डबड्या,
ही तुमच्या लहानाचं लहानस बबड,
बबडा बबडा
तसंच तू माझ्या सटाचं डबड.
हातात हात द्यावा, हातात हात द्यावा, मंदिरी थोडा देवा, मंदिरी थोडा देवा, पटराणी करुणी मला द्यावा, पटराणी करुणी मला द्यावा. आणि त्यात मला, आणि त्यात मला, त्यात मला ठेवा की बाई राजा, त्यात मला ठेवा की बाई राजा, त्यात मला ठेवा की बाई राजा,
बागेमध्ये
बागेमध्ये बंगला लावा, आणि त्यात मला, आणि त्यात मला, त्यात मला ठेवा की बाई राजा, त्यात मला ठेवा की बाई राजा, त्यात मला ठेवा की बाई राजा.
वा तारा वा.
आता मी जाऊ का?
अरे थांब ना थोडी.
Bye bye
हा चालली, बाय बाय, टाटा.
टाटा डोंगनात काटा.
ए आराम करो.
bye bye,
ए ए का का ढकलताय मला?
love you.
ए त्या आईला घेऊन ये म्हणते.
आईला घेऊन ये म्हणते.
तुम्ही थांबू नका.
का
जा जा जा.
हे असं कवापासून व्हायला लागलं?
ए, आम्हाला काय विचार करायचा आहे.
सा सारंग मामा आल्यापासून गोळी चुकली असं.
ए कोण सारंग?
आ हो, ओळखीत नाही आपला कायम चौक आहे तुम तुमचं एका ठिकाणी असता बघा तुम्ही कायम.
हम्म सारंग हम्म कोण दोस्त? हम्म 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 चला चला. दादासाहेब, आम्ही विसरलो नाही. आम्ही तुमचे लहान बंधू आहोत. एकाच आई आईच्या उदरी जन्म घेतला आहे. तुम्ही थोरले आहात याचा अर्थ असा नाही की तुम्ही मनाला येईल तसं वागावं. हे तेवढा अधिकार या राष्ट्रावरती तुमचा आहे, तेवढाच माझा सुद्धा आहे. काय अधिकार होता? शेतकऱ्यांना दोन वर्षाचा शेतसारा माफ केला, ठीक आहे, पण लक्षात ठेवा, क्रूर सिंग महाराज म्हणतात आम्हाला, ज्याप्रमाणे राजा हरिश्चंद्राच्या पाठीमागे विश्वामित्र, राजा विक्रमादित्याच्या पाठीमागे शनी, तसा हा क्रूर सिंग महाराज तुमच्या पाठीमागे लागलाय. आता दारू फुल पेलो आहे आणि दारूची बाटली घेऊनच महालामध्ये जाणार आणि याचा जाब आमच्या दादासाहेबांना मी विचारणार आहे. सावधान दादासाहेब, क्रूर सिंग महाराज येत आहेत, सावधान.
महाराज विश्रांती घेतात तोपर्यंत आपण एक काम करूया, या राष्ट्राची साफसफाई करूया, नाहीतर महाराज आले की मला सुट्टीच द्यायचा नाही. आयला काय कुत्र बित्र वराडतं का काय माहिती. ए जोडीदार,
आल्या आल्या का वळलं बी कळना आणि वाळकं बी कळना झाले.
तुम्ही कोण आहे दोघं? हम्म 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 मी आलोय.
हा असं कळायला लागलं कावापासून?
माझा तो माझा आहे का?
दोन दिवस झाले. जा उद्या गॅप आहे घरला जा.
दादासाहेब आमचे आहेत काय? आत दादासाहेब आहेत का?
हा आहेत ना, कुठे गेले? आहेत ना.
त्यांना त्यांना निरोप द्या.
किती पाकिट निरोध देऊ
निरोध नाही, निरोप निरोप निरोप.
मग? असं असंच व्हायला लागले का?
हा हा
बाबी गेलो करीत सगळं.
ए निरोप ताबडतोब निरोप.
ओ महाराज, ओ महाराज, महाराज पळा.
तात्या साहेबाला पिसाळ्याला कुत्रं चावलंय.
असू दे, धाकटा धाकटा भाव आहे तो, सण करून घेतलं पाहिजे मला.
असू दे आहे की मग आम्ही का आम्ही का तुम्हाला तो काय म्हटलं या, पण लय दारू पिलंय हो.
हा कुठं आहे ते? दहा रुपये?
तर तर
बर, प्रत्यक्ष पहा तुम्ही, काही काळजी करू नका.
पहा पहा पहा.
दादासाहेब, दादा साहेबांच्या चरणी मुजरा आहे.
धिक्कार असो तुझ्या नमस्काराला.
हम्म
कारण का निशा केली का? नाही रे नाही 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 रे नाही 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 नाही.
निशाण आहे
या बोटाचं काय, या बोटाचा नगोळे, या राजधानीमध्ये या निशा करू नको रे, पाया पडतो तुझ्या. नाही
दादासाहेब, अहो निशाण आहे. ए मदिरा आहे, आमची प्राणप्रिय मदिरा आहे, निशाण नाही.
नाही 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 नाही, हे बरोबर करीत नाही. समजा राष्ट्र तुझ्या लग्नाला गेला तरी देखा, मी भिकारी झालो तरी थोरला भाऊ भिकारी, पण नाही निशा की निशा वाईट आहे रे, नाही वाईट.
बंद करा दादासाहेब, हे नाटकी प्रेम आम्हाला दाखवू नका आणि आम्हाला तत्वज्ञान शिकवू नका. आमच्या एका प्रश्नाचं उत्तर हवं आहे आणि यासाठी आम्ही आलो आहे. बोला, आम्ही खंडणी वसूल करण्यासाठी.
अरे किती देवा तू कठोर मनाचा, सांग कोणाचे केले बरे. आ आ किती देवा तू कठोर मनाचा, सांग कोणाचे केले बरे. कैक तुझ्या भक्तीची लागले, कैक तुझ्या भक्तीची लागले, कैकाचे बुडविले गरे. नाही रे,
नाही नाही नाही.
थाटामाटात लग्न करून देतो, थाटामाटात लग्न करतो. समजा राष्ट्र लग्नाला गेलं तरी बेहतर, पण माझ्या भावाचं लाचा लग्न करतो, सुखात प्रपंच करतो. पण माझा एक विषय, नको रे दारू नको, दारू नको, पिऊ नको दारू रे.
<laughs> दादासाहेब, एक वेळ मेरू पर्वत आपली जागा सोडून हलेल, नद्यांचे ओघ उलटे वाहतील, पूर्वेचा सूर्य पश्चिमेला उगवेल, पण दादासाहेब हा क्रूर सिंग या व्यसनापासून कधीही दूर होणार नाही.
नाही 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 नाही. आई वडिलांनी किती कमवलं, किती घालवलं, नाही नाही गेले, देवा घरी निघून गेलो. त्याला हाताच्या फोडासारखा तुला सांभाळ केला, लहानाचा मोठा केला. आणि निशा नको नको, निशा नको रे, नको नको, निशा नको.
लहानपणापासून आमचा सांभाळ केला, तर हातातील फोडाप्रमाणे सांभाळ, काही उपकार केले नाहीत आमच्यावर. ते तुमचं कर्तव्य होतं आणि त्यासाठी आमचा सांभाळ केलाय. याचा अर्थ असा नाही तुम्ही सर्व इस्टेट असे कुणालाही वाटावी. दान धर्म करावं, शेताला माफ करावं, पण दादासाहेब हा क्रूर सिंग आहे, असं कधी हो घडू देणार नाही. आमचा हिस्सा, आमची वाटणी आत्ताच आम्हाला हवी आहे.
अरे देवा नको रे. अरे कोण नव्हे कोणाचे रे बाबा एकले जायचं रे. अरे कोण नव्हे कोणाचे रे बाबा एकले जायचं रे. सोयरे धारे सुखाचा पडी दुखाचा पडी हरे. अरे सोयरे धारे सुखाचा पडी दुखाचा पडी हरे.
दादासाहेब,
कृष्ण,
ए मगरीचे आसू आता गाळू नका, आमच्यावर काही परिणाम होणार नाही. तेव्हा असणारी सर्व जमीन, त्या जमिनीमधला सुद्धा आम्हाला हिस्सा हवा आहे.
अरे अरे कृष्ण, हे बघ, लहानाचा मोठा बिहा तुला केला नाही का रे? समजा राष्ट्र आई बापाने कमवून ठेवलेलं समजा सोद्याने तुझ्या करतो, थाटा माटात मी लगेच तुझं मी करतोय, लगेच करतो.
दादासाहेब,
पण एकच दारू आणि बाई ह्यापासून दूर राहिलास तर तुझी हाऊस मौज करतो, सुंदर राष्ट्र तुझ्या सोद्याने करतो मी.
तसे नाही, मी तुमचा भाव आहे, तुम्ही काय आमच्यावर उपकार करू नका. ज्याप्रमाणे हिस्सा आहे तो आम्हाला हवा आहे.
बाय तर कान खुली कर आणि ऐक, जमीनच काही आणि राष्ट्र काही, सोयीच्या टोकावरती ल्याला सकट माती मिळेल.
आमचा असं एवढी खमेट. मग ऐका दादासाहेब, सुईच्या टोकावर बसणे इतकी माती सुद्धा आमच्या नशिबात नाही.
सांग बोल. बरोबर आहे.
हरकत नाही. कसं राष्ट्र करताय आणि कसं राज्य करताय हेच मला पाहायचं आहे. याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील दादासाहेब.
अरे अरे चालेल, लक्षात ठेव. बोलाल तो करेल काय आणि गरजेल तो पडेल काही, पण ज्या मातेचं दूध पिलायस तो तुम्हीच पिलीस, त्याच मातेचं रक्त तुझं आणि माझं सळसळतय. कोण जगतो आणि कोण मरतो मला प्रत्यक्ष पाहायचा आहे.
दादासाहेब, एक लक्षात ठेवा, आज तुम्ही हिऱ्याला हिरा न समजता गारगोटी समजून फेकून देत आहात.
बोल.
पण लक्षात ठेवा दादासाहेब, एक दिवस तुम्हाला आमची आठवण येते. देव पूजेसाठी तोडलेली काही फुलं तुम्ही आमची पूजा करण्यासाठी घेऊन आल. सावधान, येतो दादासाहेब.
जा रे जा, जा रे जा. अरे मी तुला लहानाचा मोठा केलाय, आम पण तुला राष्ट्र काय जमीन अजिबात मिळत नाही. एक डोंगरचा चिवळा समजतो आणि माझ्या लाडाने कुणाची माया आल्या हे सामने तोय आणि मी आई प्रत्यक्ष पाहतो मी, लक्षात ठेव.
ए जोडीदार, ए जोडीदार, जोडीदार,
काय
अरे या राष्ट्रात काय घडतंय काय नाही याच्यावर लक्ष दे.
सगळं बघतोय, सगळं बघतोय.
हं.
काय माहित आहे का?
पण आपण काय करणार?
हे बघा, आपण काय छो म्हटलं की कुत्र्यागत आपण पाळायचंय, बाकी काय करायचं नाही.
हं. हा तो दम देऊन गेलाय.
हे बघ, तात्यासाहेब काय बोलला हे आपण पण बघितले, बघितलं की नाही?
होय की? हो.
काय म्हटला दोन दिवसांनी काय म्हटला तो?
राष्ट्राची राख रांगोळी नव्ह, हे राष्ट्र ठेवीत नाही म्हणला.
हे बघा, तात्यासाहेब म्हणजे काय आहे? साप आहे.
होय.
सापाच्या शिफ्टीवर तर पाय दिल्यागत काम आहे.
मग काय
आणि तो करतो म्हटला काय आणि केलं काय, ह्यात काय हे नाही.
केलं काय नाही.
तेव्हा एक काम करायचं, महाराज आता येतील, विश्रांतीला जातील, पण आपण डोळ्यात तेल घालून पारा करायचा.
हा हम्म येतील चालतंय.
तात्यासाहेब कुठं करतोय, काय करतोय, कसं कर कसं कसं करतोय बघायचं आणि त्याच्या आईला कुकुर कोंबडा लावायचा.
हे बघ महाराज भाव बोलल्यापासून महाराज आता हे झाले, वायबल झाले.
वायबल झाले तो. तेव्हा एक काम करूया, महाराज आले बघ, आला आला.
हा
अवधार कसं सांगू आणि काय सांगू हे महाराज, महाराज त्या धाकट्या भावाला तळाच्या पोरापाशी सांभाळा आणि तीन वर्षाचा वायदा दिला रे मला. तीन दिवसात स्वर्गाची वाट तुला पाठवतो तर खुर्शीद महाराज राहणार तर राहणार नाही काय
महाराज तुम्ही काळजी करू नका, तुम्ही विश्रांती घ्या.
असं ना?
हो घ्या विश्रांती.
चालेल चालेल.
ए जोडीदार, ए शेला घेऊन ये, शेला घेऊन ये, महाराज विश्रांती घ्यायला लागले.
म्हणजे महाराजांचं आता डोकं काय चालेना.
हे बघ काय झालंय, शेवटी थोरलं आहे, घराचं जर आडा हल्लं की सगळं हलतं, तसं ते आडा आहे.
हा होय की चाललं घर ढासळत. हो
शेवटी धाकटे महाराजांनी काय केलं, त्यांना शब्द दिलाय, दोन दिवसात या राष्ट्राची राख रांगोळी करणार.
दम दिलाय. हो.
करतो काय केले काय. तेव्हा एक काम कर, त्यांच्या अंगावर शेला टाक आणि घेऊन ये, शेला घेऊन ये.
शेला टाकू.
पारा व्यवस्थित ठेवा बरं का,
हो हो, तुम्ही ते मात्र काळजी करू नका, आमच्या आम्ही पारा व्यवस्थित ठेवतो,
कारण का विषारी नाग आहे आणि त्या विषारी नागाला दूध पाजून लहानाचा मोठा केलाय, ते केव्हा ना केव्हा तरी डाऊन केल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेव.
तुम्ही काळजी करू नका, तुम्ही विश्रांती घ्या.
काय रे काय परमेश्वर, काय त्या परमेश्वर, आई बापाने काय कमवलं नाही, काय कमवलं या
महाराज हो महाराज, ए जोडीदार इकडे घेऊन इकडे
काय करू?
शेला टाक. आल्या का तुझ्या पायानं असा टाकला तो लेका महाराज आधीच दुःखात आहेत,
अंगावरती शेला कसा टाकतात?
तो म्हणला शेला टाक
अरे पण असा नाही टाकायचा.
लेका त्यांचं दुःख अजून निघलं नाही, तू लगेच त्यांच्या अंगावर टाकायला लागला की तसं टाकायचं नाही महाराज. बरं का, असं करता का, असं करता का, जरा तुम्ही माझ्या घराकडनं जाऊन येता का तुमच्या महाराज म्हणून या सांगतो तुम्हाला.
काय करू
बरं का, विश्रांतीचा टाइम आहे, आधी पहिलं जेवण करा, जेवण आहे तर सगळं आहे.
बर हा बर बर हो.
तुम्ही राष्ट्रात जावा आणि जेवण करूया
हा राणी सरकार म्हणले मला, महाराज दरबारात जाताय तर दोन घास जेवा आणि नंतर दरबारात जावा.
म्हणल्या का? हा जावा जेवण करूया. ए जोडीदार तुम्ही जा जेवण करा. बरं का, ए इकडे महाराज जेवण करायला गेले, आपण राष्ट्रात फेरफटका मारून यायचं बरं का, जाऊया.
गेलं मारायचं. चला पा
तारा घरी आलोय. आता यातून योग्य संदेश ताराच देईल, मार्गदर्शन ताराच करेल, कारण माझी तारा हुशार आहे. या प्रसंगातून कसं बाहेर पडायचं हे तारा शिकवणार आहे. तेव्हा ताराला बोलावून घेतलं पाहिजे. तारा, हे तारा,
अहो तात्यासाहेब, कुणी कोणाचा अपमान केला ते तर सांगा.
तारा, अगं भरपूर अपमान झालाय. आमचे दादासाहेब ज्यांनी आम्हाला लहानपणापासून वाढव वाढवलं त्यांनीच आमचा असा अपमान, घोर अपमान केलाय. त्यांनी शेत सहारा संपूर्ण दोन वर्षाचा शेतकऱ्यांना माफ केला.
असं का?
याची चीड आम्हाला झाली आणि तेच विचारण्यासाठी आम्ही दादासाहेबांच्याकडे गेलो.
मग
दादासाहेब म्हणले, आम्ही दानधर्म केलं याचं पुण्य तुम्हालाही लागेल. मी म्हणलो, पुण्याचं आणि याचं तर आम्हाला सांगू नका. आत्ताच्या आत्ता आमचा असणारा हिस्सा आमच्या वाटणीचा आम्हाला द्या, जमीन सुद्धा वाटून द्या. त्यावेळी दादासाहेब काय म्हणाले ऐकायचं आहे तारा?
हो, ऐकायचं आहे ना.
ऐक तारा, दादासाहेब असे म्हणाले, अरे जमीनच काय, पण सुईच्या टोकावर बसणे इतकी माती सुद्धा मिळणार नाही.
असे म्हणले तुमचे बंधुराज.
मग आता तू सांग तारा, मी काय करू?
अहो तात्यासाहेब, मी बोललो तर तुम्हाला राग येईल.
नाही, तू सांगशील ते मी सर्व ऐकेन.
ऐकणार ना? तुम्ही माझ्यावरती खरं प्रेम करत असला तर तुम्हाला मी सगळं सांगते.
खरंच प्रेम करतोय,
असं का? पण मी मी सांगणार आहे ते तुम्ही ऐकायला पाहिजे.
ऐकतो ना?
ऐकणार आहे? मग असं करा, आज ठीक आज ठीक बारा वाजता तुमच्या भावाचा तुम्ही खून करा.
इकडे अगं, त्याच्या पाठीवर पाय धुवून आलेला मी त्याचा लहान भाऊ आहे. दादासाहेब आमच्या वडिलाप्रमाणे आहेत आणि तुझ्या नासक्या आणि कुचक्या प्रेमासाठी आमच्या दादासाहेबांचा कोण करू कधी शक्य नाही.
अहो तात्यासाहेब, मग हे राष्ट्र तुम्हाला कसं मिळणार आहे? तर आधीच म्हणाले तुमचे भाऊ, ह्या माझ्या राष्ट्राची माती सुद्धा मिळणार नाही. मग माझं ऐकलं तर ते तुमचं खरं होणार, नसेल तर मी बाहेर जाते जाते जाते.
तरी पण अरे अरे ए ए ए तारा, ए ए तारा, खरंय आता म्हणजे आता ताराने जे काय सांगितलंय तिथंच खरं आहे. कोण कुणाचं नातलं, कोण कोणाच्या नात्यातलं नातं गोत आहे विसरून जातं. अशी या ताराचं सांगणं आहे, ताराचं म्हणणं आहे. तुमचं आमच्यावर प्रेम असेल तर तुम्ही तुमच्या दादासाहेबांचा खून करा, हरकत नाही. तारा, मला तू हवी आहेस, दादासाहेब नको आहे.
असं का? मग बसून घ्या.
ठीक आहे.
माझे राघू बरका बर.
मी तुमची मैना, तुम्ही माझे राघू बरका. मी तुमची मैना, तुम्ही माझे राघू बरका बरका बरका. तुम्ही मला राया मला टाकून जाऊ नका, राया मला सोडून जाऊ नका, राया मला टाकून जाऊ नका, मला सोडून जाऊ नका, राया मला सोडून जाऊ नका, राया मला टाकून जाऊ नका.
नाही सोडून जाणार. तू हवी आहेस.
मी तुमची मैना.